आज आम्ही आईबाबांना घेऊन आलो आहोत नायगरा फॉल बघायला.
आता आम्ही आलो आहे नायगरा फॉल स्टेट पार्कमध्ये. तर इथे आपण बघणार आहे American Falls, the Maid of Mist, observation tower and Prospect Point. So आम्ही सगळे फार एक्सायटेड आहे. हा आहे मॅप नायगरा फॉल स्टेट पार्कचा आणि त्याच्यानुसार आता आम्ही प्रत्येक ठिकाणी व्हिजिट करणार आहोत. बाबा पण खूप एक्सायटेड आहे बघण्यासाठी. आई पुढे गेलेली आहे.
नायगरा फॉलबद्दल थोडी इन्फॉर्मेशन सांगायची झाली तर हा कॅनडा आणि अमेरिका या दोन देशाच्या बॉर्डरवर आहे आणि हा धबधबा नायगरा नदीवर आहे, जी नदी लेक एरी आणि लेक ओंटारियो या दोन मोठ्या तळ्यांना जोडते. या नायगरा फॉलच्या आतमध्ये जाण्यासाठी एक प्रसिद्ध बोट टूर आहे, तिचं नाव आहे मेड ऑफ the mist. आता आपण तिकडेच निघालेलो आहोत. ही बोट टूर अंदाजे 1846ला सुरू झाली. लाखो पर्यटक दरवर्षी या अनुभवासाठी येतात. आता आम्ही मेड ऑफ मिस्टची तिकीट काढायसाठी रांगेत लागलेलो आहोत. तिकीट घेऊन आम्ही एलिव्हेटरकडे जातोय. या उंच अशा एलिव्हेटरवरून आम्ही आता जिथे बोट आहे तिथे जाणार आहोत. हा जो तुम्हाला ब्रिज दिसतो आहे पुढचा, तो USला आणि कॅनडाला जोडतो. त्याचं नाव आहे रेनबो ब्रिज. हा ओपन झाला 1941ला आणि हा ब्रिज 24/7 ओपन असतो. आणि ह्या ब्रिजवर तुम्ही कुठल्याही व्हेकलनी, बायसिकलनी किंवा पायी चालत जाऊ शकता, पण तुमच्याजवळ व्हॅलिड पासपोर्ट असणं आवश्यक आहे.
ना आम्ही आता मेड ऑफ मिस्टचे बोट घ्यायसाठी निघालेलो आहोत.
Welcome to the world-famous Maid of the Mist boat tour in the Niagara Falls State Park, the oldest state park in America. We are currently descending a distance of 200 feet at a rate of 500 feet per minute. Guests with wheelchairs or strollers can use the ramp located to the left of the exit. The Maid of the Mist boat tour entrance is located at the bottom of the stairs.
तुम्ही बोटमध्ये ओले होऊ नये म्हणून इथे तुम्हाला निळ्या कलरचे रेनकोट किंवा पोचे दिले जातात. तसेच कॅनडा साईडमध्ये रेड किंवा पिंक कलरचे पोचे दिले जातात.
आम्ही पोचं घालून बोटवर एक चांगली सुंदर अशी जागा, जिथून आम्हाला सगळं बघायला मिळणार आहे, अशी जागा घेतोय. हे हवा खूप आहे. आम्ही विचार करतोय डेकवरची वरचीच जागा घ्यायची, म्हणून मी या स्टेअर्सवरून वरती जातोय बोटमध्ये. आता आम्ही पोचलो डेकवर. एक चांगली मोक्याची जागा शोधतोय की ज्याने आम्हाला नायगरा फॉलचं पूर्ण व्ह्यू दिसेल. आम्हाला एक छान जागा मिळालेली आहे आता. आम्ही एवढ्या उंचावरून खाली पोचलेलो आहे इथे बोटीत बसायसाठी. बघा किती हायटेड आहे. आता सायरन वाजलं आणि आता आमची बोट निघालेली आहे. नायगरा फॉलबद्दल थोडी इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगते की हा जो धबधबा आहे तो कॅनडा आणि अमेरिका या दोन देशाच्या बॉर्डरवर आहे. हा धबधबा नायगरा नदीवर आहे. नायगरा फॉलमध्ये दर सेकंदाला सुमारे 3160 टन पाणी खाली कोसळतं, म्हणजेच एका मिनिटात लाखो लिटर पाणी खाली कोसळतं. त्याचा गडगडणारा आवाज, त्यामुळेच याला नायगरा म्हटलं असावं. नायगरा फॉल हा मुख्यतः तीन भागामध्ये विभागलेला आहे. पहिला आहे अमेरिकन फॉल, दुसरा आहे ब्रायडल वेल फॉल आणि तिसरा आहे हॉर्सशू फॉल, जो कॅनडा साईडला आहे. आता जो आपल्याला दिसतोय तो आहे अमेरिकन फॉल. सुंदर फॉल आहे बघा आणि रेनबो पण फार छान दिसतोय. कसा दिसतोय? अमेरिकन फॉलच्या बाजूलाच आहे ब्रायडल वेल फॉल. हे जे ब्रायडल वेल फॉलच्या खाली तुम्हाला एक ठिकाण दिसतंय त्याला म्हणतात cave of the wind. आम्ही मागच्या टूरमध्ये इथे व्हिजिट केलं होतं, तर त्याचा डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तो तुम्ही जरूर बघा. हा आहे ब्रायडल वेल फॉल.
आता आपली बोट पुढे निघालेली आहे. सर्वात मोठा फॉल बघायसाठी त्याचं नाव आहे Horseshoe Falls, जो कॅनडा साईडनी आहे. चला त्याचा अनुभव घेऊया. खूप रोमांच आणणारा हा अनुभव आहे. आता आला आहे अमेरिकन फॉल. हा पण खूप सुंदर वॉटरफॉल आहे. बोट हळूहळू हॉर्सशू फॉलच्या पायथ्याशी येत आहे. प्रचंड आवाज येतोय पाण्याचा. पांढऱ्या धुक्याने झाकलेल्या धबधब्याजवळ आपण जेव्हा जातो तेव्हा असं वाटतं की निसर्गच आपल्याशी बोलतोय. हा अनुभव म्हणजे अत्यंत रोमांचक आणि भावनात्मक आहे.
आता आपण कॅनडा साईडने आलेलो आहे, कॅनडाच्या जवळ आलो आहे. हा हॉर्न फॉल आहे.
नायगरा फॉल्सला भेट देण्यासाठी उन्हाळ्याचा काळ म्हणजे मे ते ऑक्टोबर हा सर्वात उत्तम असतो. रात्री धबधब्यावर रंगीबेरंगी प्रकाशझोत टाकले जातात, त्यामुळे ते खूपच सुंदर वाटतं.
नायगरा फॉल्स फक्त पर्यटन स्थळ नाही, तर एक हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर स्टेशनसाठी प्रसिद्ध आहे. इथून निर्माण होणारी वीज उत्पादन कॅनडा आणि अमेरिका दोन्ही देश वापरतात. तर मंडळी, नायगरा फॉल म्हणजे निसर्गाचं अद्भुत वरदान आहे आणि Maid of the Mist ही त्या सौंदर्याला जवळून अनुभव घेण्याची एक संधी आहे. जर तुम्ही कधी अमेरिकेला किंवा कॅनडात गेलात तर ही सफर नक्कीच चुकवू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एका सुंदर ठिकाणासोबत. तोपर्यंत धन्यवाद.